मोबाईल अँड सेल्स सर्व्हिसेसमध्ये ग्राहकांची एकच गर्दी, फक्त एका रुपयात हेडफोन. विदर्भातील मोबाईलचे माहेरघर मानल्या जाणाऱ्या दास मोबाईलमध्ये नामांकित कंपनीचे एक मोबाईल खरेदीवर दुसरा मोबाईल अगदी फ्री आणि त्यासोबतच फक्त एका रुपयात हेडफोन देण्यात आला आहे. तर सकाळी सात वाजतापासूनच हेडफोन घेण्यासाठी महिला व पुरुषांनी एकच गर्दी केली. तसेच नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर महिलांसाठी खास ऑफर ठेवण्यात आली आहे. फक्त महिलांकरिता नऊ दिवस नऊ रुपयांमध्ये ग्लास गार्ड बदलून देण्यात येत आहे आणि त्याकरिताही महिलांनी एकच गर्दी केली आहे. दास मोबाईलतर्फे नेहमीच विविध ऑफर दिल्या जातात. तसेच दास मोबाईलमध्ये ऑनलाईनपेक्षाही कमी दराने मोबाईल दिला जातो आणि या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन दास मोबाईलचे संचालक रितेश मिर्झापुरे यांनी केले आणि या संधीचा लाभ घेतलेल्या ग्राहकांचा आभार देखील व्यक्त केला.
सर्व ग्राहकांना दास सेल्स अँड सर्व्हिसेसकडून नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही चालवलेल्या चोवीस नोव्हेंबर रोजी एक रुपयामध्ये हेडफोन याचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल ग्राहकांचे मनापासून आभार व्यक्त करत आहे. तसेच माझ्या माता व भगिनींसाठी नऊ दिवसामध्ये नऊ रुपयामध्ये ग्लासगार्ड आम्ही चेंज करून देणार आहोत. यासाठी सर्व माझ्या ताईंनी याचा लाभ घ्यावा. तसाच आम्ही नऊ दिवसासाठी एका मोबाईलवर दुसरा मोबाईल फ्री, त्यामध्ये विवोचा व्ही फिफ्टी ई, त्याच्यानंतर एम आयचा रेडमी नोट फोर्टीन, त्याच्यानंतर ओप्पोचा ए फाईव्ह प्रो, हे तीन मोबाईल ज्याच्यावर आम्ही एक दुसरा मोबाईल फ्री देणार आहोत. याचा संपूर्ण कस्टमरनी लाभ घ्यावा ही मी सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.